बांधकाम कामगारांवरील अन्यायाविरोधात पाटणे फाटा येथे आमरण उपोषण. शासनाकडून बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवल्या जातात, मात्र या विविध योजनांचा लाभ मुख्य मूळ प्रामाणिक बांधकाम कामगारापर्यंत पोहोचवले जात नाहीत. याचे लाभ बोगस लाभार्थी तसेच काही राजकीय नेते, पक्ष, एजंट करत असून आपल्या मर्जीतील बिगर कामगार लोकांना करून देत आहेत. त्याचा मूळ परिणाम बांधकाम कामगार या विविध योजनांपासून उपेक्षित, वंचित राहिला आहे. याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं शेतकरी कामगार परिवार संघाचे भाई नारायण वाईंगडे, समाजसेवक नरसू शिंदे यांनी पाटणे फाटा या तालुका चंदगड येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी विविध योजनांची होणारी लूट, चोरी थांबवून दोषींवर गुन्हे दाखल करण्यात यावे. तसेच मराठा आरक्षणाच्या संदर्भात संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार सगळे सोयरे अध्यादेश अंमलबजावणी करण्यात यावी व मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा यासाठी हे उपोषण करीत असल्याचे भाई नारायण वायंगडे यांनी सांगितलं. याबाबतचं निवेदन चंदगड तहसीलदार पोलीस स्टेशन यांना देण्यात आलंय. प्राध्यापक नागेंद्र जाधव, संदीप भोगन, संदीप सकट, संभाजी पाटील, परशुराम साळुंके, शिवाजी नाईक, संदीप पाटील, जक्काप्पा पाटील, बापू सावंत, प्रकाश कोल्हाळ आदी मान्यवरांनी या उपोषणस्थळी भेट देऊन जाहीर पाठिंबा व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.